Chhatrapati Sambhajinagar येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर चषक राज्यस्तरीय खुली कराटे स्पर्धा 2025 ऑर्गनायझेशन फायान शोतोकान कराटे असोसिएशनद्वारा नेहरू युवा केंद्र संलग्न छत्रपती संभाजीनगर, भारत सरकारचे युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय, छत्रपती संभाजीनगर, हर्सुल येथे घेण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक संजयजी शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री तथा पालकमंत्री, छत्रपती संभाजीनगर. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र जंजाळ, जिल्हा प्रमुख, शिवसेना छत्रपती संभाजीनगर. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले हर्षदा शिरसाट, युगंधर सेवाभावी संस्था प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर. डॉक्टर प्रशांत हर्षित, महाराष्ट्र चित्रपट महामंडळ, छत्रपती संभाजीनगर. डॉक्टर सुनीता मिसाळ, पोलीस निरीक्षक, हर्सुल पोलीस स्टेशन. अनिलदादा पटेल, समाजसेवक, हर्सुल. संदीप जाधव, उद्योजक. अविनाश बोराडे, उद्योजक. या स्पर्धेमध्ये 400पेक्षा अधिक मुलामुलींनी सहभाग घेतला. वयोगट 10 मधील शिवम सूर्यवंशी, सम्राट अनंता सोनुले, रितेश आठवले, विराट जाधव, समृद्धी सोनुले, कोमल जोंधळे, कृष्णा जाधव, सिद्धी माने यांनी गोल्ड मेडल पटकावले. सम्राट स्पोर्ट्स कराटे असोसिएशनचे मास्टर अनंता सुदाम सोनुले मागील 18 वर्षापासून मुलामुलींना प्रशिक्षण देत आहेत. 20,000 विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेऊन आपले भवितव्य घडवले. बरेच विद्यार्थी गव्हर्नमेंट जॉबवर रुजू झाले. या असोसिएशनतर्फे मुलींना मोफत प्रशिक्षण देण्यात येते. मास्टर अनंता सोनुले यांच्या या कर्तृत्वाबद्दल, अतिरुची व अलौकिक कार्याबद्दल सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री यांच्या हस्ते राज्यस्तरीय कराटे स्पर्धा व आदर्श कराटे प्रशिक्षण पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकूण 13 जिल्ह्यांनी सहभाग घेतला होता. मुंबई, नाशिक, पुणे, सांगली, रायगड, नांदेड, धुळे, नागपूर, पालघर, परभणी, हिंगोली, चंद्रपूर, ठाणे या जिल्ह्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मास्टर अनंता सुदाम सोनुले व आभार प्रदर्शन मास्टर अरुण कुमार पायगडे यांनी केले.
औरंगाबादले मास्टर आहेत अरुण कुमार पायगडे सर. पोलीस स्टेशनचा उपक्रम आहे आणि जे शिकवत आहेत, जवळपास 10-20 शाळांना ते मोफत मुलींना कराटे प्रशिक्षण देत आहेत. पोलीस स्टेशन उपक्रम राबवतोय आणि सर मेहनत घेत आहेत. तर सरांचं धन्यवाद. सर, दोन शब्द मला फक्त तुमच्या सहस्ते बार. तर सरांच्या वतीने प्रशांत होळसे सर आहेत मास्टर, ते का हे चालू केलेलं आहे, मुलींना का गरजेचं आहे ते दोन शब्द.
धन्यवाद सर. जय हिंद सर. आज पोलीस डिपार्टमेंटच्या वतीनं सन्माननीय मॅडम आणि सर यांच्या निगराणीखाली औरंगाबादचे आणि संभाजीनगरचे ज्येष्ठ कराटे प्रशिक्षक सन्माननीय अरुण कुमारजी पायकडे सर हे गेल्या 38-40 वर्षापासून संभाजीनगरमध्ये महिलांचं प्रशिक्षण वर्ग चालवत आहेत आणि नक्कीच आहे की त्याच्या सिनियरिटीप्रमाणे पायकडे सरांचा जो अनुभव आहे आणि त्याचाच अनुभवाच्या जोरावरती जे महिला सबलीकरण असेल, विविध शाळा कॉलेजमध्ये जाऊन सर अतिशय मेहनतीने प्रशिक्षण देतात आणि माझं एक चॅलेंज असेल की जे साहेबांना विनंती करतो की जे तुमच्या साखळी तोड असतील, काय असतील, तर तुम्ही थोडंसं उशीर आलास तर डेमॉन्स्ट्रेशन बघितल्याच्या नंतर तुमच्या एक्झॅक्ट लक्षात आलं असतं की त्या लेकरांच्या खांद्यापर्यंत कोणाचा हात जाऊ शकत नाही. असे माझे गुरुवर्य माननीय श्री अरुण कुमारजी पायकडे सर यांच्या हाताला परत एकदा असं बळ देऊ आणि पोलीस डिपार्टमेंट आमच्या या संस्थेच्या पाठीमागं, फायनान्स संस्थेच्या पाठीमागं असेच उभे राहावे. फक्त मी एक विनंती करेल की एकंदरीत हे सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असताना थोडंसं एक फायनान्शियल आम्हाला थोडीशी मदत जर मिळाली डिपार्टमेंटच्या वतीनं तर सरांच्या गाडीचं पेट्रोल पाण्याचा खर्च निघून ते अतिशय आणखी उत्साहाचं काम करतील. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.